आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता, सत्याचा लढा, चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या पापडे वस्ती या भागामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय गेल्या आठवड्यामध्ये हडपसर वैदवाडी या भागामध्ये ज्या महिलेचा एका बसच्या माध्यमातून भीषण अपघात झाला होता, जे महिला रक्ताने अतिशय माखली होती, जिला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी असंख्य लोक जमले होते, परंतु ते लोक फक्त फोटो आणि व्हिडिओ काढण्याच्या धुंदीमध्ये होते, परंतु त्यांना मदत करण्यासाठी कोणी आलं नाही. मात्र बच्चूसिंग टाक ह्या व्यक्तीने तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेऊन दाखल केलं. ती महिला आज आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. हे ॲक्सिडेंट नेमकं कसं झालं होतं, कोणत्या बसकडून बसच्या माध्यमातून तो हॉस ॲक्सिडेंट झाला होता, या सर्व घटनेची आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेणार होतो.
माझं नाव रेखा दुवे. मी कामाच्या निमित्ताने बाहेर पडले होते. मी वैदवाडी गिट्स कंपनीकडे चालले होते कामाच्या निमित्ताने. भर दुपारच्या टायमामध्ये बारा एकच्या सुमारास मला काहीच कळालं नाही. तिकडून बस आली, मला तेवढं दिसले. मी थोडासा हात केला त्यांना, पण ते मला काहीच नंतर काहीच कळालं नाही.
तुम्ही बसला हात दाखवला तरीसुद्धा बसने थांबवलं नाही आणि पुढं चालून ॲक्सिडेंट झाला. त्या टायमाला तुम्ही बेशुद्ध झाला. पुढं काय झालं हे तुम्हाला माहितीच नाही. सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय अतिशय भर उन्हाळ्यामध्ये एक महिला कामाच्या शोधामध्ये जात असताना हडपसर वैदवाडी या भागामध्ये एका बसच्या माध्यमातून भीषण अपघात जो आहे ते या महिलांचा झालेला आहे. त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर महिला रक्ताने पूर्ण माखली होती, रक्तबंबाळ झाली होती. असंख्य लोक त्या ठिकाणी फक्त बघण्याची भूमिका घेत होते, परंतु बच्चूसिंग टाक यांनी कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता तात्काळ त्या महिलेला त्या ठिकाणातून उचललं, रिक्षामध्ये टाकून ते हॉस्पिटलमध्ये नेलं. ताई, तुमच्या घरामध्ये कोण कोण राहते काय सांगा?
मी आणि माझी तीन मुलं राहतात.
आणखी
दुसरं कोण नाही राहत. आई मला मला काम होत नाही म्हणून आई माझ्या मदतीसाठी आलेली आहे. बच्चू भाऊ त्यांचे खरंच मी उपकार मानते.
हां हां
चांगलं बरं वाटतंय. माझं लेकरू बचिवलं ते बरं वाटतंय. त्याची बी तीन बाळं आहेत. देव माणूस आलाय ती बी त्यावेळचा वेळ टाईम निघून गेला. त्या वेळचा पोहोचती केली नसती, माझ्या मुलीमध्ये काही राहिलं नसतं, जाग्यावर ठार झाले असते.
माझा फोनपेचा नंबर जो आहे तो मी नंबर सांगते, चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव त्रेचाळीस शहात्तर. ह्यावरती फोनपे करू शकता. ह्या माध्यम.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी त्यांनी आपला फोनपे नंबर जो आहे तो आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. हालाकीची परिस्थिती आहे, नाजूक घराणं आहे आणि शिक्षण घेत असलेले लहान लहान मुलं आहेत. कृपया करून त्यांना सहकार्य करा, मार्गदर्शन करा आणि होईल तितकं मदत करा. सलोनी, जसं की आपण पाहतोय या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून अहोरात्र झटून गोरगरिबांसाठी नदी नाल्यांमध्ये वाहत आलेले मुर्दे काढून त्या ठिकाणी असंख्य लोकांना जीवदान देतात असे बच्चूसिंग टाक यांच्या जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी आपण आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय बच्चूसिंग टाक यांच्याबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी बच्चूसिंग टाक. मी गेले तीस वर्ष झाले समाजकार्य करतो आहे. जे समाजकार्य असं कोणी करत नाही ते तमा समाजकार्य मी करतो आहे.
आत्ताच आपण एका आठ दिवसापूर्वी घडलेल्या घटनेविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी त्या महिलेच्या घरी गेलो होतो. त्या महिलेचा कशा पद्धतीने ॲक्सिडेंट झाला होता, नेमका तो ॲक्सिडेंट कुठं झाला होता आणि ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतरनी ती महिलेची अवस्था कशी होती आणि तिला हॉस्पिटलपर्यंत पर्यंत कसं नेलं आणि हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीने तिच्यावर उपचार करण्यात आला आणि तिला सुखरूप घरी आणण्यात आलं, तिची परिस्थिती नेमकी कशी आहे हे आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. साहेब, गेल्या आठ दिवसापूर्वी एका महिलेचा जो दुर्दैवी अपघात झाला होता त्या महिलेच्या घरी आम्ही जाऊन प्रत्यक्ष आम्ही आढावा जो आहे तिथला घेतलेला आहे. पुष्कळ महिला भावूक होती, तुमच्याबद्दल कौतुक जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये करत होती. चक्क देवाची उपमा देखील त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. कसं वाटते काय सांगा?
तर मी तिथं गेल्यानंतर पाहिलं की एक महिला बेशुद्ध अवस्थेत तिथं पडलेली होती, त्याच्या डोक्यातनं रक्त वगैरे चाललेलं होतं. तर मी तिथं लोकांना विचारलं की बाबा हे कोण आहे, काय आहे, कसंमुळं झालं आहे. लोक म्हणले की एस टी येत होती, एस टीने याला उडवलं आणि ती महिला तिथं बेशुद्ध अवस्थेत पडलेली. म्हणलं ह्याचे नातेवाईक वगैरे कोण आहे का? ते म्हणले ह्याचे नातेवाईक वगैरे तर कोण दिसत नाही आहे. मग म्हणलं तुम्ही इथं काय करताय? तर ते म्हणले नाही, गर्दी जमा झाली म्हणून आम्ही इथं थांबलो आहे, नाही का. तर म्हणलं त्याला बाईला उचला, उचलून हॉस्पिटलला कुठेतरी न्या तुम्ही. त्यांचे उडवडीचे उत्तर आले. काही लोकं तिथं फोटो काढत होते, काही लोकं व्हिडिओ शूटिंग काढत होते, पण मदत करण्याची भूमिका तिथं कोणाची नव्हती. ज्यावेळेस आम्ही तिथं गर्दीमध्ये गेलो, लोकांना म्हणलं ते बाईला उचलून कोणतरी हॉस्पिटलला न्या, तर तिथनं एक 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 माणूस तिथनं असं हळूहळू निघून जायला लागले. तर आम्ही सणाची पर्वा केली नाही. रिक्षा चालली होती, रिक्षावाल्याला थांबवलं, बाबा असं असं एक महिला बेशुद्ध अवस्थेत आहे, खूप क्रिटिकल आहे, रक्त चाललं आहे त्याचे डोक्यातनं आणि त्याचे वाचण्याचे चान्सेस कमी आहे. त्याकरिता आम्ही तिथनं लगेच तत्काळ रिक्षा थांबवली. रिक्षात ते महिलेला ठेवलं आणि त्याला लगेच ससून हॉस्पिटलमध्ये नेऊन डॉक्टरांना सांगून लगेच त्याच्यावर उपचार चालू केले आम्ही. आणि तिथून मग आम्ही पुढं आमच्या कामाला गेलो.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय गेल्या आठ दिवसापूर्वी हडपसर वैदवाडी या ब्रिजजवळ जे दुर्दैवी एका महिलेचा अपघात झाला होता, त्या महिलेचा अपघात नेमका कसा झाला होता, त्या सर्व का घडलेल्या घटनेच्या सविस्तर माहिती जी आहे ते आपल्याला या ठिकाणी बच्चूसिंग टाक यांनी दिलेली आहे. खरोखर बच्चूसिंग टाक हे गेले तीस वर्षापासून असंख्य लोकांना मदत जी आहे ते करत असतात, समाजकार्यामध्ये ते सातत्याने पुढे असतात. त्याचबरोबर अहोरात्र झटून हजारो लोकांचे आतापर्यंत त्यांनी जीव वाचवलेले आहेत. साहेब, आपण पाहतोय बच्चूसिंग टाक गेले तीस वर्षापासून सातत्याने अहोरात्र झटून निस्वार्थपणे हजारो लोकांचा जीव जे आहे ते वाचवत असतात. जसं की आपल्याला माहितीच आहे, एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवला तर त्यांना राष्ट्रपती पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. परंतु बच्चूसिंग टाक हे गेले तीस वर्ष अहोरात्र झटून हजारो लोकांचे जीव वाचवले आहेत, परंतु यांना असं कधीच कुठल्या पुरस्कारासाठी आमंत्रित केलं नाही. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोनशेच्या वर लोकांचे जीव त्यांनी आत्तापर्यंत वाचवले आहेत. दोनशेच्या वर जीव वाचवणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र शासन आणि केंद्रीय शासन ह्यांनी बच्चूसिंग टाक यांचं खरोखरच त्यांना सन्मानित करणं गरजेचं आहे. त्यांच्या संस्था जी आहे शहीद भगतसिंग ट्रस्ट जीवरक्षक फाउंडेशन, ह्या संस्थेलासुद्धा महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन ह्या शासनाने त्यांना मदत करणं आवश्यक आहे. ही सोपी गोष्ट नाही आहे की दोनशेच्या वर जीव वाचवणे, सात हजाराच्या वर लोकांचे जे जीव गेलेले आहेत ते त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देणे, म्हणजे कॅनलमधून, विहिरीमधून, ॲक्सिडेंटमधून, हे जे काय पोलिसांना पोलिसांची पण ते मदत करतात. एवढे सर्व गोष्ट करणं काही सोपं काम नाही आहे, परंतु त्यांनी गेले तीस वर्ष झाले हे काम करतात. त्याच्यामुळं शासनाने त्यांना, केंद्र शासनाने त्यांना राष्ट्रपती प पदक पुरस्कार देऊन गौरवित करणं गरजेचं आहे.
जसं की आपण पाहतोय एखादा अपघात झाला तर त्या ठिकाणी आपण स्वतः जातो, बघतो, परंतु त्या ठिकाणी जास्त वेळ थांबत नाही, मदत करायचं तर लांबच राहिलं. परंतु बच्चूसिंग टाक हे तात्कालीन घटनास्थळी धाव घेतात, जे बघण्याची फक्त भूमिका घेत आहेत, अशा व्यक्तींबद्दल आपण काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल, काय सांगाल?
समाजामध्ये आपण पाहतो की समाज फक्त सांगत असतो की हे के केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, अनेक संस्था पण सांगत असतात, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष घटना त्या ज्या ठिकाणी घडते, समजा एखादे ॲक्सिडेंट होतो, तिथं त्या ॲक्सिडेंटमध्ये दोन मुलं असतील किंवा मुली असतील किंवा महिला असतील, ह्या पडलेल्या असतात, परंतु कोणाची डेअरिंग होत नाही. बच्चूसिंग टाकने स मगाशी सांगितलं की तिथं फक्त व्हिडिओ काढण्याचे कामं करतात आणि प फोटो घेण्याचे कामं करतात. ते इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, या ठिकाणी ते सोडण्याचं काम करतात, परंतु त्याच्यामध्ये वेळ न घालवता यांना मदत करण्याचं काम केलं तात्काळ तर त्यांचा जीव नक्कीच वाचू शकतो. आणि हे काम हे काम बच्चूसिंग टाक हे करतात आणि ते खरोखरच चांगलं काम आहे आणि अशा कामाची दखल सरकारने पण घेतली पाहिजे. आपल्या ज्या सामाजिक संस्था आहेत, महाराष्ट्रातल्या असो किंवा भारतातल्या असो, ह्या संस्थेने पण याची दखल घेणं गरजेचं आहे.
नक्कीच सलोनी, जसं की आपण पाहतोय, हे होते साप्ताहिक वृत्तपत्र जनलोक वार्ताचे मुख्य संपादक सन्माननीय राजू शिंगाडे साहेब. यांचं देखील म्हणणं आहे की आपण नागरिकांनी फक्त घडलेली घटना पाहायची भूमिका केलं नाही पाहिजे. घडलेल्या घटनेविषयी तात्काळ बच्चूसिंग धाव घेतात आणि त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतात. तर ती मदत करण्याची भूमिका केवळ बच्चूसिंग टाक यांनीच नाही तर आपण देखील सर्वसामान्य नागरिकांनी बघण्याची भूमिका न करता त्या ठिकाणी घडलेल्या घटनेविषयी कशा पद्धतीने आपल्याला तात्काळ मदत करता येईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि अशी देखील प्रतिक्रिया या ठिकाणी राजू शिंगाडे साहेबांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन विजय कोळीसह मी मनीष कांबळे, धन्यवाद.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.